नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापूर शहर उत्तर आणि दक्षिण विधानसभा मतदारसंघातून सुदीप चाकोते यांची काँग्रेसकडे उमेदवारी मागणी. काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी भव्य अशी रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले. सोलापूर शहर उत्तर आणि दक्षिण विधानसभा मतदारसंघातून त्यांनी उमेदवारी मागणी अर्ज पक्षाकडे दाखल केला. सकाळी 11 वाजता आपल्या जोडभावी पेठपासून निघालेली ही रॅली महात्मा बसवेश्वर चौक, माणिक चौक, विजापूर वेस ते काँग्रेस भवनकडे वाजत गाजत आली. ठिकठिकाणी त्याचे स्वागत करण्यात आले. चेतन नरोटे यांनी सुदीप चाकोते यांनी केलेल्या गर्दी आणि वातावरण निर्मितीचे कौतुक केले. स्वर्गीय बाबूराव चाकोते यांचे खरे वारसदार तुम्ही शोभता असं सांगत आपण पक्षाने दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी राहावे असे आवाहन केले.
आमचं हेच मत आहे की ज्या ठिकाणी काँग्रेसवर, ज्या चिन्हावर काँग्रेसच्या जे कोण उमेदवार असतील, आपल्याला प्रणिती शिंदे, सुशीलकुमार शिंदेचा हात या ठिकाणी साहेबांचा बळकट करायचा असेल, सोनिया गांधी, राहुल गांधी, खरगे साहेबांचा हात बळकट करायचा असेल, तर जे जे उमेदवार काँग्रेस पक्षाचे असतील त्यांना आपल्याला विजय करायचा आहे. आपण एक प्रोसेस करतोय. आपण बघतोय काँग्रेस किती मजबूत आहे. गेल्या 15 दिवसामध्ये आता अनेक पेपरवाल्यांनी याची दखल घेतली. आज काँग्रेस मालामाल झालं काय काय पेपरला आले. 20,000 किंमत असताना देखील जवळ 56 ते 55 लोकांनी अर्ज गावा. मला याच्यापुढे महानगरपालिकेमध्ये काय असं वाटत आहे, महानगरपालिकेमध्ये जर काँग्रेसचा या ठिकाणी अण्णा या फो बघितला तर काँग्रेसला तर कोणी थांबवू शकणार असा पुढे काँग्रेसचा. या ठिकाणी जिल्ह्यात शहरामध्ये ज्याप्रमाणे आता आपण बघतो की एकच आपला आमदार होता, पण मला भविष्य काळात या ठिकाणी चारी त्या चारी जे काँग्रेसच्या चिन्हावर उभारतील ते सगळे निवडून येईल असं खात्री या ठिकाणी वाटणार. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सत्ता 100% आपली येणार आहे. राज्यात तुम्ही बघता, कालचा सर्वे झालाय, फक्त भारतीय जनता पार्टी 65 दाखवलेले आहे. हजारो लोक त्या ठिकाणी चालत या आपल्या काँग्रेस भवनला आले. दादा, तुम्हाला सलाम, तुमच्या कामाला सलाम. उगाच कोण इथे येत नाही हो, उगाच कोण एवढ्या उन्हात तानाचं दादा येत नाही. आणि खऱ्या अर्थानं अण्णा तुमचा पुतण्या म्हणून, बाबूरावांचा चाकोत्याचा नातू म्हणून आज खऱ्या अर्थानं शोभत आहे. आज चाकोते घराणे शान म्हणलं अवघड नाही, अशा पद्धतीने सुदीप दादाने एंट्री केली म्हणून काँग्रेस भवनमध्ये तुमच्या सगळ्यांच्या ठिकाणी स्वागत करतो. एवढ्या उन्हात तानामध्ये आपल्या सगळ्या माता भगिनी, सर्व आमची युवक मंडळी ह्या ठिकाणी इथं आला, आपण फॉर्म भरला आणि एक वातावरण निर्माण सोलापूर शहरामध्ये केला. निश्चित तिकिटाचा अधिकार सर्व शिंदे साहेब आणि आपल्या ताईला नाना पटोलेला आहे. ते जे निर्णय घेतील ते आपल्याला सगळ्यांना मान्य राहील. इथं आपण आला, आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो.
सुदीप चाकोते यांनी आपल्या भाषणातून उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये स्फुल्लिंग जागवले.
इसे विजय की आस है, बंदे में कुछ खास है, असे सांगत देशाचे नेते राहुल गांधी यांनी सांगितल्याप्रमाणे कन्याकुमारी ते जम्मू काश्मीर सर्व ठिकाणी जाऊन पक्षाचे प्रामाणिक काम केले, कोणतीही अपेक्षा ठेवली नाही. त्यामुळे उत्तरला यंदा काँग्रेसचा विजय निश्चित असल्याचं सांगितले आणि दक्षिणमध्ये उमेदवारीच्या मागणीचं स्पष्टीकरण काय दिले, पहा व्हिडिओ.
कांचन फाउंडेशनचे आपले जवळपास 60 शाखा दक्षिणमध्ये आहेत, एक 40 शाखा अक्कलकोटमध्ये आहेत, काही पंढरपूर आहे, मंगळवेढा आहे. ते 4 वर्षापूर्वी मी करत असताना विचार केला नव्हता की हे कुठल्या मतदारसंघात इलेक्शनला उभं राहील का काय, पण कार्यकर्त्यांच्या मान ठेवण्यासाठी मी म्हणलं, साहेबांना विचारलं, ताईंना विचारलं कसं करायचं, मग ठीक आहे बोलून टाक म्हणलं दक्षिणला. फक्त कार्यकर्त्यांच्या आव्हानासाठी मी भरलेला आहे. पण माझं जीव, माझं गड, माझे आजोबा असतील, माझे काका असतील, माझे भाऊ असतील किंवा इतर सर्वांनी जिथं चाकोते कुटुंब आज जे आहे ते फक्त उत्तरमुळं आहे, उत्तरच्या लोकांमुळं आहे. हे प्रेम कदापि आम्ही विसरू शकणार नाही. म्हणून शहर उत्तरमध्ये आता मी कोण आमदार आहे, काय आहे, ते काय नाही, त्याच्यात आता नंतर तेच करायचं आपल्याला, 2 महिन्यात त्यांनी काय केले काय नाही. पण काँग्रेसचं बाले किल्ला असलेला हे शहर उत्तर आहे. मागच्या 2 टर्मला काँग्रेसला उमेदवारी दिलं नाही म्हणून तिथं विरोधाचा फायदा झाला. मी त्या विषयावर जात नाही. आघाडी धर्म आपलं पाळणं लई गरजेचं आहे, ते आपलं कर्तव्य आहे. महाविकास आघाडीमध्ये कुणालाही मिळेल आपण त्यांचं करणं हे गरजेचं आहे. पण ते म्हणतात ना, विजय विजय होने की कुछ आस है यार, इस बंदे में कुछ तो खास है. साला इसके लिए लोग आए हैं. निश्चितच उत्तरमध्ये विजय घेतल्याशिवाय राहणार नाही. हे पिक्चर नाही भाऊ, तुम्ही म्हणाला काही ट्रेलर नाही, हे ट्रेलर पण नाही. ट्रेलरच्या आधी जे जाहिरात येतं ना छोटस, हे ते आहे. आज आणलेलं सारे हजारो लोक आज माझ्या खाली हलगी वाजत जल्लोष, कुठं विजयाचं यात्रा आहे असं त्यांनी आज रॅली काढली. मी म्हणलं अरे चालत होत नाही, धाकधूक होत होतं आमच्या इथं युनायटेड मुंबई इथं, पण अक्षरशः एकटाही माणूस हल्ल्याने आज 50 फोर व्हीलरचा ताफा, 300 टू व्हीलर आणि सगळे कार्यकर्ते एवढ्या मोठ्या संख्येने आले. आज माझ्या कार्यालयापासून इथं उन्हात माझ्या माई मोठे आणि तुमचे किती आभार मानेल तेवढं कमी आहे. निश्चितच प्रणितीताई असतील, साहेब असतील, पक्षश्रेष्ठी ज्यांना करेल, माझं काय पोट ह्याच्यावर नाहीये, ज्यांना उमेदवारी देईल ते आम्ही निवडून देणार आहे, मी ग्वाही देतो.
पण स्वार्थ आहे 100%. वेळेस मला का द्यावं? मी अध्यक्षांना सगळ्यांना सांगतो, कन्याकुमारी ते काश्मीर पर्यंत, मणिपूर असू दे, तेलंगणा असू दे, कर्नाटक, उत्तर प्रदेश, कुठं पक्षाची जबाबदारी दिली तिथं मी मागं सरकणार नाही. एक एक महिना जाऊन तेलंगणामध्ये माझी टीम घेऊन इलेक्शन केलेलं, ते आता गोष्ट मी बोलत नाही. कशा पद्धतीने हे अब की बार नाही तो कधी नाही असं परिस्थिती आहे. आपली ताई म्हणतात ना, अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही. हे असं अध्यक्षांकडे, अध्यक्षांचे थोडं सगळ्यांना घेऊन जाते, बरोबर आहे. इथं येऊन काय बोलू नका, बाहेर बोलत आहे आपण. आघाडीचं भांडणं गरजेचं आहे. जास्त वेळ झालेला आहे, मी काय जास्त बोलत नाही. तुमचा असंच आशीर्वाद, प्रेम सगळं माझ्या सोबत राहू दे.